नमस्कार, मी वैशाली सावरकर. आपण सर्व दर्शकांचे Vidarbha Darpan News मध्ये स्वागत आहे. हिवाळी अधिवेशनाच्या अनुषंगाने इथे भरपूरसे आंदोलक आणि मोर्चे घेऊन आंदोलक आलेले आहे. आपल्यासोबत आहे संगणक परिचालक, जे आंदोलन घेऊन इथे त्यांच्या मागण्या मागण्यासाठी, त्यांच्या ज्या काही समस्या आहे त्या मागण्यासाठी इथे गोळा झालेले आहे. आपण त्यांच्यासोबत संपर्क साधूया. नमस्कार सर, तुम्ही या अधिवेशनामध्ये कोणत्या मागण्या घेऊन आलेले आहे?
आमच्या संगणक परिचालक म्हणून जवळपास 2011 पासून आमची ग्रामपंचायत संगणक परिचालक या पदावरती नियुक्ती झालेली आहे. तेव्हापासून शासनाने ज्या काही आमच्या महत्वाच्या मागण्या आहेत की जी कंपनी हटाव आणि स्थायी ग्रामपंचायत स्तरावरती आमची नियुक्ती करावी, ही आमची मुख्य मागणी आहे. आकृतीबंधामध्ये आमचा पदनिश्चिती करून आम्हाला स्थायी संगणक परिचालक म्हणून त्या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये पदनिश्चिती करावी, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्यातच आम्हाला जो मानधन मिळतो आहे तो अगदी तुटपुंजा मानधन आम्हाला मिळत आहे. अगदी 10,000 आतापर्यंत जो मानधन आहे त्याच्यामध्ये आजची जी परिस्थिती बघितली तर आपला प्रपंच सुद्धा त्या ठिकाणी चालत नाही. आणि म्हणून आमची एक त्याच्यामध्ये प्रमुख एक मागणी आहे की आमचा किमान जो मानधन आहे तो कमीत कमी 20,000 रुपये प्रति महिना असायला पाहिजे. त्यानंतर महत्वाची दुसरी एक मागणी आहे की जो आमचा मानधन आहे तो मानधन आपल्याला वेळेत मिळत नाही. कमीत कमी 3-3, 4-4 महिने आम्हाला मानधन मिळत नाही. त्यामुळे जो मानधन आहे तो आम्हाला विहित तारखेमध्ये एक निश्चित तारीख करावं शासनाने आणि त्या तारखेमध्ये आम्हाला तो मानधन देण्यात यावा. आणि सर्वात महत्वाची आताची जी मागणी आहे, जी कंपनी होती ती कंपनी आता आमच्यापासून दूर झालेली आहे. तर आमची एकच मागणी आहे आजच्या या हिवाळी अधिवेशनामध्ये की आम्हाला आजच्या तारखेमध्ये जो आमचा मोर्चा या हिवाळी अधिवेशनावरती आला आहे, सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांना, ग्रामविकास मंत्र्यांना आम्हाला विनंती करायची आहे की त्यांनी कमीत कमी आम्हाला या हिवाळी अधिवेशनामध्ये आमचा जो मुख्य मागणी आहे की आम्हाला आकृतीबंधामध्ये घेऊन पदनिश्चिती करून कायमस्वरूपी आम्हाला संगणक परिचालक हा पद देण्यात यावा.
तुम्ही कधीपासून हे आंदोलन, हे मोर्चे घेऊन आले? किती लोक तुमच्यासोबत सहभागी आहे, काय सांगाल?
आजचा हा पहिला दिवस आमचा. या ठिकाणी आपण आंदोलन घेऊन आलो आहोत. साधारणतः 10 ते 15 हजार लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि परत जर का आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर परत हा मोर्चा समोर समोर वाढणार आहे. त्याचा आमचा कालावधी पण सांगता येणार नाही.
तुमच्या या मागण्या ऐकण्यासाठी कोणते नेते लोक इथे आलेले आहेत का, काय सांगा?
अजूनपर्यंत कोणी तर आलेला नाहीये. बघूया, कोणी जर आला तर निश्चितच आमचा आवाज तिथपर्यंत पोहोचेल, पण अजूनपर्यंत कोणी आलेला नाही.
जर तुमच्या या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर तुमचं समोरचं काय ऍक्शन राहील, काय सांगाल?
ते आमची कोर कमिटी ठरवेल. अजूनपर्यंत काही ठरलेला नाहीये. जेव्हा कोर कमिटी जेव्हा ठरवेल त्याच्यानुसार पुढील दिशा ठरणार आहे.
ठीक आहे, धन्यवाद सर. मी वैशाली सावरकर, Vidarbha Darpan News, Nagpur.